नमस्कार, कुक विथ रेणूमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बुरा साखर किंवा अमरावती साखर किंवा तगारची रेसिपी करणार आहोत आणि कोणत्याही गोड पदार्थामध्ये ही बुरा साखर वापरली जाते. आणि आज आपण फक्त दोनच साहित्यामध्ये बुरा साखर बनवणार आहोत. तुपाचा वापर न करता आज मी ही रेसिपी करणार आहे. कोणत्याही गोड पदार्थांमध्ये हलवाई लोक बुरा साखरच वापरतात आणि आज आपण घरच्या घरी बुरा साखर करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. आता एक जाड बुडाची कढई मी घेतलेली आहे, त्यामध्ये एक अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. अंदाजे एक पाव वाटी पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायचं आहे आणि हळूहळू साखर विरघळायला लागेल आणि हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे पुन्हा साखर बनणार नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता जसं जसं साखर विरघळायला लागेल तसं तसं हे बुडबुडे तुम्हाला दिसतील. आता हे बुडबुडे वर आल्यानंतर आपण थोडंसं दूध टाकून घेणार आहोत. अंदाजे एक दोन चमचे दूध आता मी ॲड करत आहे आणि जर साखरेला खूप मळी असेल तर आपण नंतर अजून दूध टाकून स्वच्छ करू शकतो. साखरेची मळी काढून टाकण्यासाठी दूध मी यामध्ये टाकलेलं आहे आणि दूध टाकल्यानंतर वर असं फसफसलेलं फेस तुम्हाला दिसेल आणि वर जर मळी असेल तर ते सर्व आपल्याला झाऱ्याने काढून टाकायचं आहे. साखरेची ही मळी काढून टाकल्याने बुरा साखर मस्त पांढरी शुभ्र तयार होते. जर साखरेचं पाणी अजून मळकट दिसत असेल तर पुन्हा थोडंसं दूध टाकून आपण मळी काढून टाकू शकतो. आता मला हे बऱ्यापैकी स्वच्छ दिसत आहे, त्यामुळे मी आता पुन्हा आणखीन दूध ॲड करणार नाहीये. अशा प्रकारे सर्व मळी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि हे पाणी पूर्ण आता थोडं थोडं आटत आहे आणि पुन्हा आता साखर बनायला सुरुवात झालेली आहे. साईडने तुम्ही पाहू शकता, साईडने बघा साखर जमायला सुरुवात झालेली दिसत आहे. आता हे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता हे गरम असतानाच आपल्याला हे सर्व मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. चमच्याने होईल तेवढे आपल्याला हे सर्व गाठ्या मोडून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर मग हे गाठ्या मोडण्यासाठी आपल्याला थोडंसं त्रास होऊ शकतो. आणि आता हे आपल्याला थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि हे एकदा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर काही जाड खडे असले तर पुन्हा आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी अजिबात तूप वगैरे टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा मोकळं मोकळं हे दाणेदार टेक्स्चरचं आपलं हे बुरा साखर बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता. ही बुरा साखर बऱ्याच गोड पदार्थामध्ये वापरली जाते आणि आपण पुढच्या रेसिपीमध्ये या बुरा साखरचा वापर करणार आहोत. आणि आजची ही बुरा साखरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.